नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती देत असतो. केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना, जिल्हा परिषदेच्या योजना या सर्व योजनांविषयीची माहिती देत असतो. सरकारने दिलेलं अनुदान, तर सरकारच्या लोककल्याणकारी असणाऱ्या स्कीम, अशा सर्व स्कीमबद्दलची माहिती देत असतो. तर आपण या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम पाहण्यास मिळतील. मी आज महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी ही योजना काढलेली आहे, या योजनेसंदर्भातील माहिती देणार आहे. लेक लाडकी या योजनेअंतर्गत सुमारे एक लाख एक हजार रुपये हे डायरेक्ट खात्यावरती जमा केले जातात. ते कसे जमा केले जातात या संदर्भातच आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. या योजनेसाठी काय पात्रता लागणार आहे, या योजनेसाठी अर्ज कसा करावा लागेल, या योजनेचा अर्ज कोणाकडे करावा लागेल, कोणत्या फॉर्मॅटमध्ये करावा लागेल, याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण हा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे आपणास या योजनेविषयीची पूर्ण माहिती मिळून जाईल. तसेच आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याच्या नंतर आपणास ही अर्ज कुठे करायचा ही माहिती मिळेल. तसेच या अर्ज करणाऱ्याची वयोमर्यादा काय असेल, या अर्ज करण्यासाठी कागदपत्र काय लागतील, ही सर्व माहिती मिळून जाईल. चला तर मग पाहूया या लेक लाडकी या योजनेसाठी. चला तर भेटूया मग लेक लाडकी या योजनेसाठी तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दिवशी जी आर काढण्यात आला. राज्यातील मुलींच्या सक्षमीकरणाकरता लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत. तर का काढण्यात आला हा जी आर? तर शासन निर्णय बघा, मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे या योजनेमागचा हा उद्दिष्ट आहे. मुलींचा शिक्षण पूर्ण करून देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शालाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहन देणे असे या योजनेचे वैशिष्ट्य आहे. या योजनेचे नाव लेक लाडकी अशी योजना शासनाने चालू केलेली आहे. हा या शासने हा आहे या योजनेचा जी आर, तो आपण पाहणार आहोत. या जी आर नुसार काय अटी देण्यात आलेल्या आहेत, तर लेक लाडकी या योजनेअंतर्गत सुमारे एक लाख एक हजार रुपये आपल्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. त्यासाठी अटी काय आहेत ते पाहूया. तर ही योजना हे पहा, ही योजना फक्त पिवळ्या व केशरी शिधापत्रधारक कुटुंबामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगी, एक मुलगा व एक मुलगी असल्यासही मुलीला लागू राहील. म्हणजे आपणास दोन मुली जरी झाल्यानंतर एक एप्रिल दोन हजार तेवीस तरी ही दोन्ही मुलींना लागू राहील, किंवा एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला फक्त लागू राहील, मुलासाठी ही योजना नाहीये. तसेच पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असेल.
त्याच्यानंतर दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ राहील. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पोरगी एक मुलगी अथवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञेय राहील. माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. लाभार्थी बँक खाता महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असावे. आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत? तर लाभार्थीचा जन्माचा दाखला म्हणजे मुलीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे म्हणजे एक लाखाच्या आत असावे, याबाबतचा तहसीलदारचा दाखला, लाभार्थी आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील म्हणजे जन्माच्या वेळेस, पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत लागेल, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्यासोबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजे बोनाफाईड लागेल, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील, अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र लागणार आहे. आणि या योजनेसाठी काय करायचंय तर सदर योजनेअंतर्गत लाभासाठी मुलीच्या पालकांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व तदनंतर मुलीचा जन्माचा झाल्यानंतर संबंधित ग्रामीण अथवा नागरी क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंदणी केल्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेकडे या शासन निर्णयासोबतचा परिशिष्टामध्ये नमूद केल्यानुसार आवश्यक कागदपत्रासह विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. म्हणजे आपणास मुलीच्या जन्माचा दाखला आधी काढून घ्यायचा आहे व त्याच्यानंतर आपल्या अंगणवाडी सेविकेकडे हा अर्ज सादर करायचा आहे. अर्ज कोणता असणार आहे ते मी आपणास दाखवणार आहे, तो कसा भरायचा हेही दाखवणार आहे. आणि हा येतो अर्ज फॉर्म लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज व हप्ता मागणी पत्र. याच्यामध्ये दिलेला आहे पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता, पाचवा हप्ता. पाच हप्त्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत. लाभार्थी तपशिलाचे इथं पहिले अपत्य असल्यास तिथं पहिल्या अपत्याला टिक करा, दुसऱ्या असल्यास दुसऱ्याला टिक करा, जुळी असल्यास जुळीमध्ये टिक करा. लाभार्थीचे नाव इथं त्या मुलीचं नाव टाकायचं आहे आपल्या लाभार्थीच्या नावाच्या ठिकाणी. दोन नंबरला आधार क्रमांक टाकायचा आहे, इथं आधार क्रमांक, इथं लाभार्थीचं नाव, इथं लाभार्थीच्या पालकाचे आई वडील यांचे नाव, इथं वडिलांचे नाव टाका, खाली आईचे नाव टाका किंवा अगोदर आईचे नाव टाका मग आई वडिलांचे नाव टाका. आधार क्रमांक, भ्रमण क्रमांक, ईमेल I D. आपणास अंगणवाडी सेविका पण मार्गदर्शन करतीलच हा फॉर्म भरून देण्याकरता.
आपण या फॉर्मची प्रिंट मी pdf चे आपणास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईल, तिथून आपण ही प्रिंट काढून घ्या व त्याच्यानंतर अंगणवाडी सेविकेच्या मार्गदर्शनाखाली फॉर्म भरू शकता आपण. इथंच निवासीचा पत्ता टाकून घ्या या कॉलममध्ये. परत तिथं आपला चालू भ्रमणध्वनी जो काही मोबाईल क्रमांक आधार कार्डशी लिंक असेल आपल्या तो टाकून घ्या. इथं डीबीटी अकाउंटला लिंक असणारा अकाउंट डीबीटी लिंक असणं यासाठी गरजेचं आहे. अर्ज करतेवेळी पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी, जुळ्या अपत्यासाठी हे अर्ज आपण कुठल्या अपत्यासाठी करतोय तिथं इथं टिक करायची. या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी जिवंत असणाऱ्या अपत्यांची संख्या म्हणजे आपणास या अगोदरची मुले किती आहेत ते लिहायचं इथं. परत इथं टीप परत दिलेली आहे बघा, ही टीप वाचून घ्या व्यवस्थित. परत इथं बँक खाते, आता हे बँक खाते आपण इथं खाते क्रमांक लिहायचा आहे, बँकेचा I F C code लिहायचा आहे, बँकेचं नाव लिहायचं आहे आणि आपलं बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही हे लिहायचं आहे. तर हे पहा, बँक खाते आपले डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. डीबीटी लिंक कसं करायचं या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं खातं डीबीटी लिंक आहे का नाही हे चेक करण्यासाठीचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची मी तो आय बटनवरती लिंक देत आहे, ते पाहून घ्या आपले खाते डीबीटी लिंक आहे का. नसेल तर अगोदर डीबीटी लिंक करून घ्या आणि त्याच्यानंतरच हा फॉर्म भरा, नाहीतर आपल्या खात्यावरती अनुदान जमा होणार नाही. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पन्नास लाख महिलांचे पैसे हे फक्त डीबीटी लिंक नसल्यामुळे राहिलेले होते. आता काही काही महिलांच्या खात्यावरती आलेले आहेत, अजून काही महिलांच्या खात्यावरती येतात, म्हणून डीबीटी लिंक महत्त्वाचा आहे. मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण पाहून घेऊ शकता. या या व्हिडिओच्या शेवटी पण मी ती व्हिडिओची लिंक देईल, हे हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर पूर्ण तो व्हिडिओ पाहून घ्या डीबीटी लिंक कसं करायचं. त्याच्यानंतर लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केला आहे, आपण पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, पाचवा हप्ता असे तिथं टिक करायचे कोणत्या हप्त्यासाठी आपण अर्ज करतोय. तिथं परत दिनांक, ठिकाण आणि इथं लाभार्थी किंवा पालकाची स्वाक्षरी करायची आहे. इथं लाभार्थीची लाभार्थी ज्यावेळेस अठरा वर्षाची होईल त्यावेळेस ती स्वतः करू शकते. आणि अर्जासोबत जोडायचे कागदपत्रे, काय कागदपत्र लागणार आहेत तर जन्माचा दाखला लागणार आहे लाभार्थीचा म्हणजे मुलीचा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसल्याबाबत तहसीलदारचा दाखला म्हणजे एक लाखापेक्षा कमी असलेला तहसीलदारचा दाखला लागेल, लाभार्थीच्या आधार कार्डची प्रत लागेल. प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील म्हणजे जन्माच्या वेळी, जन्माच्या वेळी कारण नंतर आधार कार्ड नंतर काढून घ्यायचं, पहिल्यांदा आधार कार्डची अट नसणार आहे. पालकाची आधार कार्डची छायांकित प्रत, बँकेच्या पासबुकची पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी, मतदान ओळखपत्र. हे मतदान ओळखपत्र कधी लागणार आहे शेवटच्या लाभाकरता, म्हणजे हे सुरुवातीला अट नसेल, शेवटचा हप्ता जो घ्यायचा आहे त्याच्यासाठी हे लागणार आहे मुलीचं स्वतःचं मतदान ओळखपत्र. आणि संबंधित टप्प्यावर लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि अंतिम लाभाकरता अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र. तर हे आणि हे फॉर्म अंगणवाडी सेविकांनी इथून पुढचा भरायचा आहे, हे आपण भरायचं नाहीये. आणि टप्पे कसे कसे मिळणार आहेत ते आता आपण मी तुम्हाला सांगतो. तर लेक लाडकी योजनेअंतर्गत एक एप्रिल दोन हजार तेवीस व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना योजनेचा लाभ मिळणार आहे. पिवळा व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्म झालेल्या मुलींना याचा लाभ मिळणार आहे. लाभ कसा मिळणार आहे तर मुलींचा जन्म झाल्यानंतर आपण हा फॉर्म भरून दिला की आपणास खात्यावरती पाच हजार रुपये जमा होतील. परत मुलगी पहिलीमध्ये गेल्यानंतर हा फॉर्म परत भरून द्यायचा, त्यावेळेस सहा हजार रुपये जमा होतील. त्यावेळेस हा दुसरा हप्ता अशी टिक करायची. परत मुलगी सहावीत गेल्यावर तिसरा हप्ता, त्यासाठी परत हा फॉर्म भरायचा तिसऱ्या हप्त्यासाठी म्हणून, त्यावेळेस सात हजार जमा जमा होतील. परत मुलगी अकरावीमध्ये गेल्यावर आठ हजार रुपये जमा होतील, त्यावेळेसही फॉर्म भरून द्यायचा हा. आणि मुलीचे अठरा वर्षे वय पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर हजार रुपये आपल्या खात्यावरती जमा होतील. अशी एकूण एक लाख एक हजार रुपये पूर्ण मिळणार आहेत. तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ आपण घ्या व अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. मी या चॅनलवरती अशा सरकारी योजनांची माहिती देत असतो, त्यामुळे आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जास्तीत जास्त शेअर केल्यामुळे खूप लोकांना याचा लाभ मिळेल व या योजनेचा ते लाभ घेऊ शकतील. चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.